नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल, आवक आलेले 499 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7262 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4600 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4200 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6575 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 5220 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 47 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7080 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिरोचा जात आहे लोकल, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 542 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.